नमस्कार. हा संवाद माझा आणि माझ्या हृदयाचा. तर प्रश्न विचारणारी मी आणि उत्तर देणारं माझं हृदय. तर माझ्या कविताचं नाव आहे कोण आहे मी. कोण आहे मी? तू आहे तो सूर्य, तू आहे तो सूर्य, तू आहे त्या उगवत्या सूर्याचं कोमल असं किरण, तू आहे त्याचं तेजस्वीपण, तू आहे त्याच्यासारखीच एक गरज. कोण आहे मी? तू आहे गगनाला टेकलेलं आणि पाताळात रुतलेलं असं बलाढ्य झाड. तू आहे त्याची पसरलेली छाया, तू आहे त्याची सर्वांप्रती असलेली माया. कोण आहे मी? तू आहे अथांग अथांग असलेली माती, तू आहे त्या मातीवाणी, तू आहे तिच्या सुगंधाप्रमाणे, तू आहे तिच्या ममतेप्रमाणे. कोण आहे मी? तू आहे हरिण, तू आहे तितकीच चतुर, तू आहे तितकीच मोहणारी, तू आहे तिच्या कस्तुरीवाणी. कोण आहे मी? तू आहे काळोखाची रात्र, तू आहे काळोखाची रात्र, तू आहे त्या रात्री इतकी शांत, तू आहे तो हवा हवासा वाटणारा अंधार, तू आहे त्या रात्रीत चमकणारी काजवं. कोण आहे मी? आहे तू आहेस चिंतन, तू आहे त्या चिंतनासारखी समाधानी, तू आहे ते चिंतन जे नष्ट करणाऱ्या आहे चिंता, तू आहे ते चिंतन जे चिता होण्यापासून घालवते बंधन. कोण आहे? तू आहे जगांसाठी, तू आहे त्यांची ती आवड जी स्थिर आहे, तू आहे त्यांच्या हृदयातील प्रेमाची जागा, तू आहे दिव्यातल्या तेलाप्रमाणे. कोण आहे मी? तू आहे माया. तू ती अडकणारी माया नसून जगाला प्रेमाच्या मायेत गुंफणारी आहे. तू अडकणारी माया नसून जगाला प्रेमाच्या गुंफेत गुंफवणारी माया आहे. तू आहे कोण्या गुंफ्यात न गुंफणारी. कोण आहे मी? तू आहे शक्ती, तू आहे ती शक्ती जिला झेलण्यास कोणातही सामर्थ्य नाही. तू आहे ती शक्ती जी पूर्ण ब्रह्मांड चालवते. कोण आहे मी? तू आहे इतिहास, तू आहे तो इतिहास जो कोणाला समजता येत नाही. तू आहे तो इतिहास जो कोणी ओळखू शकत नाही. तू आहे तो इतिहास ज्याला जग शोधत आहे. कोण आहे मी? तू आहे तो रंग, तू आहे तो रंग ज्याची कोणी आणखी कल्पनाही केली नाही. तू आहे तो रंग जो जीवांचे जीवन रंगवतो. तू आहे तो रंग तो जीवांचे अंतरंग रंगवतो. तू आहे तो रंग जो जीवांचे अंतरंग रंगवतो. कोण आहे मी? तू आहे आत्मा, तू आहे ती आत्मा जी स्थिरावलेली आहे. तू आहे ती आत्मा जी स्थिरावलेली आहे. तू आहे फक्तची फक्त एक आत्मा, तू आहे फक्तची फक्त एक आत्मा जी अग्नीसारखी पवित्र आहे. धन्यवाद.